महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मग एकनाथ शिंदेंचं काय? फडणवीस कसे होणार मुख्यमंत्री? नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या देवेंद्र फडणवीस यांना भाजपाने फौजदाराचा हवालदार करून टाकला आहे. 105 आमदार असतानाही त्यांना उपमुख्यमंत्री पदावर बसावं लागलं आहे. तर 40-50 आमदार घेऊन आलेल्या एकनाथ शिंदे यांना मात्र मुख्यमंत्री पद, अर्थात हे काही भाजपच्या नेत्यांना रुचलेलं नाही. दिल्लीहून आदेश आला आणि हे सगळं घडलं, पण तरीही भाजप नेत्यांच्या मनातील ही खदखद अधूनमधून बाहेर येत असतेच. कुणी कितीही काहीही सांगत असलं तरी पुढच्या वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नसतील असेच संकेत मिळत आहेत. विधानसभेच्या निवडणुका एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढल्या जातील असं देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा पुन्हा अनेकदा वारंवार सांगितलेलं आहे. पण निवडणूक देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वात लढली जाईल असा निर्णय दिल्लीवरून झालेला आहे. त्यामुळं पुढं काय घडू शकतं याचा अंदाज सहज येऊन जातो. त्यावेळी जे काय व्हायचं असेल ते होईल हो, पण यावेळी देवेंद्र फडणवीस नक्की मुख्यमंत्री होतील असं भाकीतच करण्यात आलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगतो, ती नीट लक्षात घ्या. भविष्यवाणी, ज्योतिष वगैरे वगैरे अशा काही गोष्टींना राजकारणात खूप महत्त्व दिलं जातं. हा ज्याचा त्याचा विषय आहे. अशा भविष्यावर, ज्योतिषावर विश्वास ठेवायचा की नाही हे ज्यानं त्यानं ठरवावं. एक बातमी म्हणून आम्ही याच्याकडे पाहत आहोत. त्यामुळं कुठल्या ज्योतिषाचं आम्ही समर्थन करण्याचा तर प्रश्नच येत नाही. अर्थात तुम्ही काय करावं हा निर्णय देखील सर्वस्वी तुमचा आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असं भाकीत गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांनी केलं आहे. त्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चा तर सुरू होणारच, त्याप्रमाणे ती झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या या गहिनीनाथ गडाचे महंत यांच्या भविष्यवाणीने ही चर्चा सुरू झाली आणि मग अशी चर्चा सुरू झाली की राजकारणात तर खळबळ उडतेच. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर आली आहे. सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेना या विरोधी बाकावर असलेल्या पक्षात उभी फूट पडली असल्यामुळं राजकीय समीकरण बदललेलं आहे महाराष्ट्राचं. या दोन्ही पक्षांचा एक एक गट भाजपशी हातमिळवणी करून सत्तेत बसलेला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल असा प्रश्न उपस्थित होतोय. राज्यात सध्या एकनाथ शिंदे यांच्या महायुतीचं सरकार आहे, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील हे महायुतीचं सरकार आहे. तर भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदावर आहेत.
विधानसभा तोंडावर आली असून आता तिन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते आमच्याच पक्षाचा नेता मुख्यमंत्री होणार असा दावा करीत आहेत. त्यामुळं ही निवडणूक मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय लढली जाण्याची अधिक शक्यता आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असल्याची भविष्यवाणी आल्यामुळं राजकारणात चर्चेला एक नवा आणि आयताच विषय मिळाला आहे. राजकारणात चर्चा करण्यासाठी काहीतरी हवंच असतं, आता हे मिळालं. मुळात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाला विधानसभा निवडणुकीत यश मिळणार की नाही हाच मोठा प्रश्न आहे. लोकसभेनंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे. जनतेचा कल अजूनही महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं दिसत आहे. सर्वेमधून देखील असंच चित्र दिसत आहे. पराभवाची जाणीव झाल्यामुळं सरकार आता वेगवेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करीत आहे. आता ते लाडकी बहीण ही योजना ही त्यातलीच. ही योजना एकदम फसवी आहे असं विरोधक सांगत आहेतच. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणल्यामुळं लोकांना देखील ती फसवी असल्याचं पटत आहे, वाटत आहे. महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मग एकनाथ शिंदेंचं काय? फडणवीस कसे होणार मुख्यमंत्री? त्यात आता याच महिन्यात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी देखील आहे. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात निकाल आल्यावर तर मोठी उलथापालथ होणार आहे. त्यात ही भविष्यवाणी. मित्रांनो, अशा भविष्यवाणीवर तुमचा विश्वास आहे का? कमेंट करून जरूर सांगा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.